आज 13 मे, कोल्हापूरचा मध्यवर्ती चौक अर्थातच छत्रपती शिवाजी चौक. या चौकात एका ब्रिटिश गव्हर्नरचा पुतळा पाडून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आजच्याच दिवशी 80 वर्षांपूर्वी उभारण्यात आलाय. याच धगधगत्या इतिहासाची माहिती आजच्या या कोल्हापूर डायरीतून जाणून घेऊया. 19 फेब्रुवारी 1929 रोजी ब्रिटिश गव्हर्नर असलेल्या विल्सनचा या ठिकाणी पुतळा उभारण्यात आला होता. हा पुतळा म्हणजे ब्रिटिश सत्तेचं प्रतीकच होतं. त्यामुळे हा पुतळा पाडून टाकण्याचा चंग कोल्हापूरकरांनी बांधला. यासाठी पुढाकार घेतला तो दोन रणरागिणींनी. यामध्ये सौ भगीरथीबाई तांबट आणि जयाबाई हविरे या दोघींनी मिळून घटस्थापनेचा मुहूर्त साधला. 14 मडकी डांबर भरले. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास या दोघीही त्या पुतळ्यापाशी गेल्या आणि त्या पुतळ्यावर डांबर, ऍसिड फेकून तो पुतळा विद्रूप केला. ब्रिटिश पोलिसांनी त्यांना अटक केली. यावेळी 16 वर्ष सक्त मजुरीची त्यांना शिक्षा ठोठावण्यात आली. विशेष म्हणजे भगीरथीबाई या गरोदर होत्या. बिंदू चौकातल्या कारागृहात त्या प्रसूत झाल्या. पुतळा तर विद्रूप झाला होताच, पण हटवण्यात मात्र आला नव्हता. त्यामुळे तो काहीही करून पाडून टाकण्याचा डाव कोल्हापूरच्या स्वातंत्र्य सैनिकांनी रचला. दिवस ठरला 13 सप्टेंबर 1943. निमित्त ठरलं ते पुतळा साफ करण्याचं. पुतळा पाडण्याची जबाबदारी गंगावेसच्या वीर शामराव पाटील यांच्यावर टाकण्यात आली. त्यांना मदत केली ती म्हसव्याचे काका आणि कुंडलिक देसाई यांनी. बाबुराव देशपांडे आणि माधव कुलकर्णी यांनी जुना राजवाडा बिंदू चौकीतला रस्ता अडवण्याचं काम केलं. पोलीस वेशात अबू जाधव, पांडुरंग पोवार, वसंत तावडे, मुल्ला, दिलबहार तालमीचे मल्ल, माधवराव घाटगे, शंकरराव माने, नारायण घोरपडे तर मंगळवार पेठेतले नारायण जगताप हे होते. शंकरराव पुतळ्यावर झरझर चढू लागले. त्यांनी या पुतळ्याच्या नाकावर जोरात दणका दिला. अवघ्या 15 मिनिटात पुतळा उद्ध्वस्त केला. पुतळ्याचं प्रचंड नुकसान झाल्यानं नाईलाजास्तव 1944 मध्ये हा पुतळा खाली उतरवण्यात आला. विल्सन नोज कट या नावाने हा कटला देशभर गाजला. त्यानंतर इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभ्या करण्याच्या हालचाली सुरू झाल्या. चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांनी पुढाकार घेऊन शिवस्मारक समिती व्ही.टी. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केली. कला महर्षी बाबुराव पेंटर यांनी इतर कारागिरांच्या मदतीनं अवघ्या 18 दिवसात छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झचा पुतळा तयार केला. हा पुतळा आजच्याच दिवशी म्हणजेच 13 मे 1945 रोजी बसवण्यात आला. ब्रिटिश अधिकाऱ्याचं नाक तोडून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं कोल्हापूरकरांचं हे स्वप्न सत्यात उतरलं. अगदी जेलमध्ये असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांनीही हा आनंदोत्सव साजरा केला. अशा प्रकारे देशभक्तीच्या धगधगत्या इतिहासाची आठवण करून देणारा कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौक आणि यासाठी पुढाकार घेणाऱ्या त्या दोन रणरागिणी आणि स्वातंत्र्य सैनिक.